घटना घडली होती नारायण दादा.
मी सकाळी जळगावला जात असताना 10 वाजता साक्री भुसावळ रस्त्यावरती विहीर आहे, त्या विहिरीजवळ मला गर्दी आढळली. मी चौकशी केली असता, मी गर्दी केली असता सदर घटना इथे विहिरीजवळ माहिती पडली की आपल्या गावातल्या जनता हायस्कूलच्या दोन अल्पवयीन मुलगी सकाळी ट्युशनला जात असताना त्याला गावातील एक इसम रोहन नरेंद्र चौधरी याने गाडीवर बसून आणलं असं आमच्या गावाच्या ग्रामपंचायतीच्या CCTVमध्ये दिसत आहे. सदर इथे विहिरीजवळ पाहिलं असता इथे दोन मुलीचे दप्तर आढळलेले आहे. विहिरीत दोन मुली दप्तर आढळलेले आहे. सदर चौकशी केली असता ते मुली आमच्या दोघी गावातले आहे.
त्या मुलानं त्या मुलीला विहिरीत ढकललं असं त्यांनी कबुली दिली.
हं.
त्याला पोलीस स्टेशनला जमा केलं आहे.
कुठे चालले होते मुली हे सकाळी?
ट्युशनला सकाळी.
किती वाजायची घटना आहे?
हे सकाळी तरी 7 वाजेची.
गावामध्ये कसं माहीत पडलं आहे?
गावामध्ये त्याला त्या CCTV कॅमेरे चेक केल्यानंतर, ग्रामपंचायतीला चेक केल्यानंतर गावात माहिती पडली.
हं, हं. हं. तर मग आता ते मुली जे आहेत ते किती वर्षाचे होते आणि
त्या 9वीला होत्या. काल त्यांनी आपला 26 जानेवारीचा कार्यक्रम केला, तिथं त्यांनी चांगला आयोजन केलं होतं, तिथं त्यांनी भाग घेतला होता.
हं, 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 हं. मग काय राग वगैरे काय होता नेमकं?
काय आता त्यांचं चौकशीच कळेल.
काय तो मुलगा पण शाळा शिकत होता का?
मुलगा नाही, शाळा शिकत नव्हता, नारायण भाऊशी गेला.
हं. बोलता बोलू
रेलियन.
डिटेल नाही बोलता ना.
2 मिनिटं बरं का भाऊ.